आणि आता एक महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय, Manoj Jarange Patil आता मालवणला पोहोचल्यानंतर राजकोट किल्ल्यावर दाखल होत आहेत.
हम सब जरांगे, जय शिवराय, हम सब जरांगे.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. मीडिया पुढे चला, मीडिया पुढे चला, पुढे चला.
तर आपण सध्याची ही महत्त्वाची दृश्य पाहतोय मालवणच्या राजकोट किल्ल्याहून. राजकोट किल्ल्यावर आपण पाहतोय आता मराठा आंदोलक Manoj Jarange Patil त्यांच्या असंख्य समर्थकांसह पोहोचलेले आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला होता, आता त्याच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.